नमस्कार बालमित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आज तुम्हाला शिकवणार आहे सणांची गाणी. तुम्हाला शाळेत किंवा वर्गात विचारत असतील तुम्हाला एक सणांबद्दल माहिती किंवा सणांबद्दल गाणी म्हणा, तर तुम्ही ही गाणी म्हणू शकता. ठीक आहे, सादर करू शकता. आपण सुरुवात करूयाच गणपतीपासून. गणपतीचं गाणं बघा. गणपती बाप्पा या होया, आम्हा मुलांना विद्या द्या, सोंड छातीवरती रुळे, मोठ्या पोटी आमचे गुन्हे, दहा दिवसांचा पाहुणा असे, आम्हा मुलांची चैन उडे, प्रसाद मोदक खाण्याला, सुट्टी असते शाळेला, गजवदना तुम्ही लवकर या, पुढच्या वर्षी भेटून जा. होतं गणपतीचं गाणं, छान आहे ना. आता आपण दसरा दसरा सणाचं गाणं म्हणूया. हां, दसरा हा सण असतो, गणपती झाला की दसरा येतो. चला सुरुवात करूया. दसरा आला हसरा आला, साऱ्या सणांचा आहे हा राजा, तोरणे लावा दारा आणि घरांना आपल्या सजवा, वंदन करा हो देवा, पाटी घेऊन जाऊ शाळेला, पूजन करूया विद्यादेवीला, आशीर्वाद मागूया, नवीन कपडे नवीन पाटी, रंगीत पाट आणि चांदीची वाटी, श्रीखंडपुरी जेवायला, सोने देऊ सोने घेऊ, लुटून जाऊ शिलांगणाला, ओवाळू आरतीला. छान आहे ना दसऱ्याचं गाणं. दसरा या सणाला आपण काय करतो, एकमेकांना सोनं देतो, सोनं घ्या सोनं द्या असं बोलतो. तसं सगळेजण सोनं लुटतात, हे पिक्चरमध्ये बघू शकता तुम्ही. आता आपण नेक्स्ट बघूया दिवाळीला. दिवाळी हा आपला सगळ्यात आवडता सण आहे. हां, चला आता दिवाळीचं गाणं बघूया. हां, चकचक चकली काट्याने माकली, तुकडा मोडताच खमंग लागली, कडकड कडबळे कुडकुडीत झाले, एकच खाताना दात दुखू लागले, गोरीपान करंजी नावेसारखी दिसते, पोटातले खाताच आणखी हवी वाटते, एवढा मोठा लाडू हातात सुद्धा मावत नाही, थोडा थोडा खाताना केव्हा संपला कळतच नाही, तिखट जाड चिवडा आम्हाला नको बुवा, दाणे खोबरे वेचून लाडूच्या बदली दादाला द्या, झाला एकदाचा फराळ सांगा सगळ्यांना द्या चहा, दूध पिऊन आम्ही मुले किल्ल्याकडे निघालो पहा. दिवाळी काय काय करतात, चकली, चिवडा, लाडू, करंजी ते ह्या गाण्यामध्ये सांगितले. तसेच लहान मुले काय करतात, दिवाळीला किल्ला बनवतात. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया आपली संक्रांत. आली आली संक्रांत, चुंगूमुंगूची चंगळ झाली, मुगाची खिचडी लोणकड तूप, गुळाच्या पोळ्या खाल्ल्या खूप, चुरचुर धावण मसाला धिरडी, उठता बसता तिळाची वडी, गोल गोल चिकू हिरवा हिरवा पेरू, तिळाच्या लाडवाने खिसा भरू, हळदी कुंकू उठसूट केशर हलवा मूठ मूठ तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कोणी भांडू नका. हा आहे कं संक्रांतीचा व्हिडिओ गाणं. संक्रांतीला काय करतात? तिळगुळ घ्या गोड गोड बोलतात, म्हणजे सगळेजण काय करतात? तिळगुळ देतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मुलांना? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आपण असेच व्हिडिओ बनवत जाऊया. धन्यवाद.